गावातील एका शांतशीत बंगल्यात सावित्रीबाई सकाळच्या कामात गुंतली होती. स्वयंपाकघराच्या खिडकीतून उन्हाची किरणं आत येत होती आणि पक्ष्यांचा किलबिलाट वातावरणाला प्रसन्न करत होता. पण सावित्रीबाईंच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. त्यांचा मुलगा आर्यन काल रात्री खूप चिडलेला घरी आला होता. तो खूप काही बोलला नाही, पण घरातील सगळ्यांवर राग काढत रागाने दरवाजा आपटत झोपायला गेला होता. अशा गोष्टी आर्यनच्या स्वभावात नव्हत्या, पण गेल्या काही महिन्यांपासून तो खूपच बदलला होता. आर्यन 22 वर्षांचा, गावातील एका मोठ्या कॉलेजचा विद्यार्थी, कष्टाळू, हुशार आणि स्वप्नाळू मुलगा. पण त्याचा स्वभाव तापट झाल्यामुळे कुटुंबातील प्रत्येकजण काळजीत होता. काल संध्याकाळी तो नेहमीप्रमाणे त्याच्या मित्रांसोबत गेला होता. तिथे काय झालं हे कोणालाच माहीत नव्हतं, पण घरी आल्यावर त्याच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्यन नेहमीप्रमाणे जरा उशिराच उठला. त्याच्या वडिलांनी हलकंच विचारलं, आर्यन, रात्री काय झालं? इतका चिडलेला का होतास? आर्यन काहीच बोलला नाही. त्याने चहा घेतला आणि गप्प बसून राहिला. त्याच्या मनात कालची घटना चालू होती. काल संध्याकाळी आर्यनचा मित्र गौरव त्याला एका मोकळ्या मैदानावर घेऊन गेला होता. तिथे त्याचा एका मित्रासोबत वाद झाला. त्या वादातून हातापाई झाली आणि गौरवने आर्यनवर चुकून एक मोठा आरोप केला, तू नेहमी स्वतःच्या फायद्यासाठीच मित्र बनवतोस. हा आरोप आर्यनला सहन झाला नाही. त्याला त्या ठिकाणी अपमानास्पद वाटलं, पण त्याला काहीच उत्तर देता आलं नाही. अपमान आणि संताप त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. आर्यन घरी आला तेव्हा त्याच्या आईने त्याला विचारलं, काय झालं रे? चेहरा असा का पडलाय? त्याच्या चेहऱ्यावरचा राग आता अधिक उफाळून आला. तो आईवर ओरडला, नेहमी उगाच प्रश्न विचारत असतात, मला शांत राहू द्याल की नाही? त्याच्या रागाने सावित्रीबाई हळहळल्या, पण काही बोलल्या नाहीत. त्यांना वाटत होतं कदाचित बाहेर काहीतरी मोठी समस्या झाली असावी. रात्री वडील मधुकर साहेब आर्यनशी बोलण्यासाठी पुढे आले. ते थोडं कडक स्वभावाचे, पण मुलांच्या भावनांना समजून घेणारे होते. त्यांनी आर्यनशी हळूहळू संवाद साधला. आर्यन, मी पाहतोय तू सध्या खूप अस्वस्थ आहेस. काहीतरी मनात आहे, सांग काय झालं? बाबा, काही नाही, मी ठीक आहे, आर्यन थोडं शांतपणे म्हणाला. पण त्याच्या चेहऱ्यावरचा ताण लपला नव्हता. काही नाही म्हणून टाळू नकोस. आपल्याला जर काही त्रास होत असेल तर घरच्यांनाच सांगायचं ना, मधुकर साहेबांनी थोडं समजावलं. बाबा, मी म्हणतो ना काही नाही, मला हे विषय नको आहेत, आर्यन पुन्हा संतापाने म्हणाला आणि उठून निघून गेला. आर्यनच्या मनात खोलवर एक भीती होती. त्याच्या मित्रांनी त्याच्यावर केलेल्या आरोपाने त्याला स्वतःच्या स्वभावावरच शंका आणायला लावली होती. मित्रांनी त्याला चुकीच्या गोष्टीत ओढायचा प्रयत्न केला होता आणि त्याने त्याचा विरोध केला होता. पण त्याचा हा विरोध त्याच्या मित्रांसाठी अपमानजनक ठरला होता.
एक दिवस गौरवने आर्यनवरचा राग शांत करत त्याला एक पत्र लिहिलं, ज्यामध्ये त्याने माफी मागितली आणि आपल्या चुकीची कबुली दिली. त्या पत्रात लिहिलं होतं, आर्यन, मी तुला चुकीचं समजलं, पण एक चांगला मित्र म्हणून तुला सांगतो की चुकीच्या लोकांपासून स्वतःला दूर ठेवणं महत्त्वाचं आहे. कधीकधी असे लोक आपल्याला खूप मोठा धडा देतात. हे पत्र वाचून आर्यनला एक प्रकारे दिलासा मिळाला, पण त्याचवेळी त्याला घरच्यांसमोर आपल्या वागणुकीसाठी दिलगिरी व्यक्त करायची होती. त्या रात्री आर्यन झोपेत पडून राहिला, पण त्याच्या मनात अनेक विचारांची गर्दी होती. गौरवने माफी मागितली होती. त्या प्रसंगाने आर्यनच्या मनात खोलवर काहीतरी हलवलं होतं. त्याच्या मनात आठवणी दाटून येत होत्या. लहानपणीचे दिवस, कुटुंबियांची काळजी आणि त्याचा स्वभाव हळूहळू कसा बदलत गेला याचा त्याला विचार आला. सकाळ झाली. आर्यन लवकर उठला. त्याने ठरवलं की आज काहीतरी वेगळं करायचं. स्वयंपाकघरात आईला पाहून तो हळूच म्हणाला, आई, चहा करू का तुझ्यासाठी? सावित्रीबाईने नजरेनेच त्याचं कौतुक केलं. हो रे, पण काय झालं, आज खूप गोड वागतोयस? तसं काही नाही आई, फक्त काल काहीतरी गैरसमजून मी जरा जास्तच बोललो. क्षमा मागायला पाहिजे होतं, तो दबक्या आवाजात म्हणाला. आईने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, मुला, तुझ्या चेहऱ्यावर काही दिवसांपासून चिंता दिसते. आम्ही तुझ्यासोबत आहोत, पण तू मनातलं सांगितलं तरच आम्ही मदत करू शकू ना. आर्यनने आईकडे पाहून त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी खिन्नता दाखवली. आई, मला वाटतं मी तुम्हाला खूप दुःख दिलंय, पण एक गोष्ट आहे जी मला आजपर्यंत सांगायची हिंमत झाली नाही. आर्यनने सांगायला सुरुवात केली. आई, कॉलेजमध्ये गेल्या काही महिन्यांपासून माझ्या काही मित्रांनी मला चांगल्या मार्गापासून विचलित केलं. त्यांनी मला चुकीच्या गोष्टीत ओढायचा प्रयत्न केला. मी तिथून स्वतःला दूर ठेवायला पाहिलं, पण त्यांचं वागणं मला खूप अस्वस्थ करायचं. कालच्या भांडणात गौरवने माझ्यावर आरोप केला, तेव्हा मला माझ्या आयुष्याच्या दिशेवरच शंका वाटायला लागली. सावित्रीबाईने धीराने विचारलं, मग तू घरच्यांशी का बोलला नाहीस? माझं वागणं, माझा राग हे सगळं मी घरच्यांवर काढत होतो, कारण मला वाटत होतं की माझ्या चुका माझ्या आईवडिलांसाठी अपमानास्पद ठरतील. पण मला आता कळतंय की मी चुकीचं वागत होतो. तुम्हीच माझ्यासोबत आहात हे विसरलो. सावित्रीबाईने डोळ्यात पाणी आणलं आणि म्हणाल्या, मुला, तू आमचा स्वाभिमान अभिमान आहेस. चुकीच्या मित्रांपासून दूर राहणं योग्य आहे, पण आपल्या चुका मान्य करून त्या सुधारण्यासाठी प्रयत्न करणं खूप मोठी गोष्ट आहे. त्याच दुपारी आर्यनने त्याच्या वडिलांसोबतही चर्चा केली. मधुकर साहेबांनी त्याला सांगितलं, तुझ्या आयुष्यात अनेक लोक भेटतील, पण मित्र निवडताना काळजी घे. काही वेळा चांगले मित्रही चुकीच्या परिस्थितीत चुकीचं बोलतात. तुझ्या वैयक्तिक स्वभावाचा परिणाम कुटुंबावर होत असेल तर त्यावर काम कर. आर्यनने वडिलांची गोष्ट ऐकून त्याच्या चुकांवर विचार केला. त्याने ठरवलं की तो आता रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि स्वतःला सुधारण्यासाठी प्रयत्न करेल.
त्या रात्री आर्यनने त्याच्या मित्रांशी चर्चा केली. गौरवशी खुल्या मनाने बोलून त्याने त्यांच्या वादाचा शेवट केला. त्याने कॉलेजमधल्या इतर चुकीच्या गोष्टींवरून स्वतःला पूर्णपणे दूर केलं. आर्यनने घरच्यांना वचन दिलं, मी कधीच बाहेरचा राग घरच्यांवर काढणार नाही आणि मी स्वतःला सुधारण्यासाठी सतत प्रयत्न करेन. कुटुंबात पुन्हा आनंदाचं वातावरण आलं. आईवडील आणि बहिणीला आनंद झाला की आर्यनने स्वतःला ओळखण्याचा, स्वतःच्या चुका मान्य करण्याचं धाडस केलं. ही घटना आर्यनसाठी एक शिकवण ठरली. त्याला कळलं की रागावर नियंत्रण ठेवणं आणि आपल्या भावनांवर काम करणं किती महत्त्वाचं आहे. कुटुंबियांवर राग काढणं केवळ नात्यांमध्ये तणाव वाढवतं, पण संवाद केल्यानेच प्रत्येक समस्या सोडवता येते. या कथेमधून आपल्याला हे समजतं की बाहेरच्या जगाचा राग कधीच कुटुंबियांवर काढू नका. कुटुंब आपलं सर्वात मोठं बळ असतं आणि राग ही एक अशी भावना आहे जी योग्य ठिकाणी व्यक्त केली तरच उपयोगी ठरते, पण चुकीच्या पद्धतीने व्यक्त केल्यास ती नात्यांमध्ये दुरावा निर्माण करते. बाहेरच्या जगात कितीही ताणतणाव असला तरी तो आपल्या घरच्यांवर कधीच काढू नका. घर ही एक अशी जागा आहे जिथे आपल्याला प्रेम, आधार आणि समज मिळते. संवाद आणि समजूतदारपणा हाच प्रत्येक समस्येचा तोडगा आहे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.